का हो सीमाबाई, तुम्हाला बोलावणं नाही का बारशाचं?
हाय ना हो माय.
मग चालन का सोबतच जाऊ?
चाल जाऊ. किती वाजता चालशील?
जाऊ आपल्या जेवाच्या वेळेवर आठ वाजता, आठ साडेआठले जाऊ.
जाऊ ना मग.
पण मी काय म्हणतो, मग पाकिट गिकीट द्यायला लागेल का?
हं. पाकिट गिकीट काय देत बसतो, पन्नास रुपये टाकून देजो पाकिटात.
पन्नास रुपये चांगले देईन, झांपरचा कपडा घेईन म्हटलं या.
हा.
अन दोनशे रुपये टाकीन म्हटलं पाकिटात.
आणि तुला सारीला जाय का जेवायचं आमंत्रण?
नाही, मला एकटीलाच आहे.
मग तुला एकटीला आहे, मग आता तू एकटी समजा गेली, भेळ खायला तर तुला दोनशे रुपयाची भेळ खाता काय तू?
नाही.
पन्नास रुपये टाकून देजो पाकिटात आणि झंपरचा कपडा आणि गिपडा काय देत बसतो?
नाही देऊ का, जाऊ दे मग.
राहू दे झंपरचा कपडा.
पन्नास रुपये देऊन देईन पोराच्या हातात बारक्याले म्हणून नाही.
पन्नास रुपये टाकून देजो. बसला येऊन जाते ते पन्नास रुपये.
मग काय तर.
तूही पन्नास देजो आणि मी पन्नाशीच देतो.
हो ना, नाही तर काय, रोजचंच आहे.
हम्म. रोजचेच आमंत्रणच राहते रोजचे.
मग तुम्ही लग्नात किती देत असता?
लग्नात देतो मी शंभर रुपये. दोघं जण, तुझ्या दादा मी जेवायला गेली तर शंभर रुपये. लग्नाला लावायला गेलो आणि जेवतो मग दोघं जण नेतात का आम्ही? मी शंभर रुपये देतो.
मग शंभर एक गेलं का पन्नास देत.
एक मग एकटी जर मी गेली तर मी पन्नासच रुपये देतो.
बर.
आणि माझ्या पोरगण मी गेली तर मग पंच्याहत्तर टाकतो.